नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तात्काळ वरून सूचना आलेल्या आहेत. पाहू शकता बघा, पुढील पेमेंटसाठी सर्वांना ह्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. खूप महत्त्वाची व्हिडिओ असणार आहे, सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, संपूर्ण माहिती तुम्हाला कळून जाणार आहे. सर्व माता भगिनींना सूचना आहे, लगेचच व्हिडिओला लाईक करून टाका, चॅनलला पण सर्वांनी पटकन सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या संपूर्ण अपडेट्स तुम्हाला मिळत राहतात. अगदी छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेट्स पण तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळत असतात. तर तात्काळ वरून सूचना देण्यात आलेल्या आहेत, पुढील पेमेंटसाठी सर्वांना या सूचना आहेत. तर काय महत्त्वाची माहिती ती देखील आपण पाहणार आहोत. त्यासोबतच जर तुम्ही या सूचनांचं पालन केलं नाही तर पुढील हप्त्यात देखील तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. आता याची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ज्या महिलांचे अर्ज मंजूर झालेले असतील, अर्ज मंजूर होऊन देखील पुढील हप्त्यामध्ये तुम्हाला पैसे मिळू शकणार नाही आहेत जर तुम्ही या सूचनांचं त्या ठिकाणी पालन केलं नाही तर. आता कोणत्या सूचना आहेत त्याची माहिती देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर सर्व माता भगिनींनी, महिलांनी लगेचच व्हिडिओला लाईक करा, पटकन चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर पण करून टाका. सर्वात महत्त्वाची माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळणारच आहे. यामध्ये आपण वेगवेगळ्या 2-3 माहिती पाहणार आहोत. तर बघा, लगेचच व्हिडिओला सुरुवात करत आहोत. थोडाही वेळ वाया न घालवता आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती काय काय सूचना देण्यात आल्या आहेत ते आपण या ठिकाणी पाहूया. तर लगेच सुरुवात करतोय बघा. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, संपूर्ण माहिती आपण पुराव्याच्या सहित पाहत असतो. लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजनेतील तांत्रिक अडचणी दूर करा, सभापती अनुराधा चव्हाण यांनी मारला बँकेत ठिय्या. तर बघा, आपण जर पाहिलं असेल तर तांत्रिक अडचणी खूप आहेत या योजनेमध्ये, ज्या महिलांना पाहायला मिळतात. तर त्या तांत्रिक अडचणी ज्या आहेत त्या त्या ठिकाणी दूर करा. या संदर्भात सभापती अनुराधा चव्हाण यांनी या ठिकाणी बँकेत ठिय्या मारला होता. तर बघा, संपूर्ण माहिती काय जर आपण या ठिकाणी पाहिलं, फुलंब्री राज्य शासनाने लाडकी बहीण योजना अंमलात आणली असून या योजनेत सर्वसामान्य महिलांना लाभ मिळाला पाहिजे. मात्र बँकेतील तांत्रिक अडचणी असल्याने अनेक महिलांना लाडकी बहीण योजनेचा वेळेवर लाभ मिळत नाही आणि मिळालेला नाही. तुम्हाला देखील हा जो काही लाभ आहे तो मिळालेला नाही काय? जर तुम्हाला पैसे मिळाले नाहीत तर कमेंट बॉक्समध्ये नाही लिहून पाठवा. ज्या ज्या महिलांना अजून पैसे मिळाले नाहीत त्यांनी नाही लिहून पाठवायचे. पुढचा हप्ता देखील तुम्हाला लवकरच वितरित होणार आहे. जर अजूनही एकही रुपया तुम्हाला मिळाला नसेल तर तुम्ही नाही लिहून पाठवा. ज्या महिलांना पैसे मिळालेले आहेत त्यांनी हो लिहून पाठवा. ज्या महिलांना 3000 रुपये मिळालेले असतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवा. पुढचा हप्ता देखील तुम्हाला लगेचच वितरित होणार आहे. ठीक आहे, आता पुढे जर आपण या ठिकाणी पाहिलं तर बघा, त्यामुळे बाजार समितीच्या सभापती अनुराधा चव्हाण वडोद बाजार येथील बँक ऑफ महाराष्ट्र शाखेत जाऊन ठिय्या मांडून तांत्रिक अडचणी दूर करण्याची नुकतीच मागणी केली. त्यावेळी शाखा अधिकाऱ्यांनी सकारात्मक चर्चा करून हा विषय मार्गी लावणार असल्याचं आश्वासन दिल्यानंतर सभापती चव्हाण यांनी माघार घेतली. आता बघा, फुलंब्री तालुक्यात सुमारे 35,000 महिलांनी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज दाखल केलेले आहेत. जर आपण पाहिले तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये महिलांनी अर्ज केलेले आहेत. नागपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, जळगाव, धुळे, नाशिक, नंदुरबार, रायगड आहे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आहे, पालघर आहे. अशाच पद्धतीने वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून महिलांनी अर्ज दाखल केलेले आहेत. यातील मोठ्या प्रमाणात अर्ज मंजूर झालेले असून बँकेचा व्यवहार सुरळीत नसल्याने संबंधित महिलांना बँकेत जाऊन KYC करणे अनिवार्य केलेलं आहे. बघा, भरपूर महिलांना KYC करावेच लागते. ठीक आहे, तुम्ही देखील KYC करत असता, तुमचं KYC झालेलं आहे का ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. जर KYC झालं असेल तर KYC लिहून पाठवा, झालं नसेल तर KYC नाही लिहून पाठवायचं आहे. ठीक आहे, तर बघा, बँकेत या ठिकाणी आपल्याला KYC करणे या ठिकाणी अनिवार्य केलेलं आहे. त्यासोबतच महिलांचे पैसे देखील बँकांनी कापलेले आहेत. जर आपण पाहिलं तर बघा, बँकेने जे काही पैसे आहेत ते देखील कापलेले आहेत. भरपूर महिलांचे पैसे म्हणजे जर आपण पाहिलं 3000 रुपये आलेले होते, त्यामध्ये भरपूर महिलांचे 2500 रुपयेच मिळालेले आहेत, 500 रुपये कापलेले आहेत. त्यानंतर जर आपण पाहिलं तर काही महिलांचे 1500 रुपये कापले गेलेले आहेत. तर असा देखील प्रकार आपल्याला समोर आला आहे. तुमच्यासोबत देखील असं झालं आहे का, तुमचे पैसे कापले गेलेले आहेत का? जर तुमचे पैसे कापले गेले असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिनधास्तपणे सांगायचं आहे. बघा, यावर सरकार नक्कीच काही ना काही ॲक्शन घेणार आहे. बघा, सूचना तर अगोदरच बँकांना दिलेल्या होत्या, सर्व सूचना ज्या आहेत त्या सर्व बँकांना दिलेल्या होत्या, महिला व बालविकास विभागाने दिल्या होत्या. त्यासोबतच माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी देखील बँकांना त्या ठिकाणी सूचना दिल्या होत्या. त्यासोबतच जिल्हाधिकाऱ्यांनी देखील बँकांना सूचना दिल्या होत्या. परंतु आपण जर पाहिलं तर सूचना दिल्यानंतर देखील महिलांचे पैसे कापले गेलेले आहेत. आता पुढचा जो येणारा हप्ता आहे त्यामध्ये असा प्रकार होऊ नये, त्यासाठी बँका ज्या आहेत त्या बँकांनी लवकरात लवकर ही जी काही रक्कम आहे महिलांची ती वापस केली पाहिजे, परत मिळायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, तुमची जी काही रक्कम आहे ती तुम्हाला परत मिळाली पाहिजे का? तुम्ही कमेंट बॉक्समध्ये परत मिळाली पाहिजे म्हणून लिहून पाठवा. बघा, सर्वच महिलांना पैसे मिळावे हा आपला हेतू असतो, त्याच हेतूने त्याच उद्देशाने मी तुम्हाला मदत करत असतो. त्यासोबतच जे काही तुमच्या अडचणी असतील त्या सोडवण्याचा प्रयत्न आपण करत असतो. तर बघा, नक्कीच या ठिकाणी सरकारने लक्ष पुन्हा एकदा घातलं पाहिजे. सूचना तर दिल्याच होत्या, परंतु तरी देखील बँकांनी ते ऐकलेलं नाही. पुन्हा एकदा सरकारने याकडे लक्ष दिलं पाहिजे. भरपूर अशा महिला आहेत ज्या महिलांचे या ठिकाणी सरकारने दिलेले पैसे कापले गेलेले आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, ते परत मिळाले पाहिजे का? तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. पुढे बघा, KYC करणं अनिवार्य केलेलं आहे, त्यामुळे फुलंब्री तालुक्यातील सर्वच बँकेत महिला KYCसाठी गर्दी करू लागल्या आहे. बघा, या ठिकाणी जर आपण पाहिले तर फुलंब्रीच नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या बँकांमध्ये महिला KYCसाठी गर्दी करत आहेत. मी स्वतः बँकांमध्ये जाऊन आलेलो आहे. KYCसाठी भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये महिलांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते. रांगाच्या रांगाच लागलेल्या आहेत. SBI bank असेल किंवा इतरही बँक आहेत, त्या बँकांमध्ये आपण जर पाहिलं तर भरपूर रांगा त्या ठिकाणी पाहायला मिळतात आपल्याला KYC संदर्भात. त्यानंतर बघा, पुढे काय महत्त्वाची माहिती आहे. वडोद बाजार येथील बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेत अनेक दिवसांपासून KYCसाठी महिलांनी सर्व कागदपत्रे दिली होती, मात्र त्यावर कोणतीही कारवाई होत नसल्याने लाडकी बहीण योजनेपासून लाभार्थी वंचित राहत होते. बघा, तुमच्यासोबत देखील असं झालं आहे का तुम्ही KYCचा फॉर्म भरला, KYCसाठी अर्ज दिला आणि तुमची KYCच झाली नाही. 10-15 दिवसांनी तुम्ही जातात आणि तुम्हाला कळतं KYCच झाली नाही. तर असा प्रकार तुमच्यासोबत झालेला आहे का? जर असा प्रकार झाला असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवा, झाला नसेल तर तुम्ही नाही लिहून पाठवायचं आहे. सर्व महिलांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं आहे KYC झालेली आहे का, हो किंवा नाही. त्यासोबतच मी पुन्हा एकदा सर्व महिलांना सांगतोय, तुम्ही KYCचा फॉर्म भरत असताना जर समजा तुम्ही KYCचा फॉर्म भरला तर त्यानंतर 5-6 दिवसांनी पुन्हा जाऊन विचारणा करा की तुमची KYC झालेली आहे किंवा नाही. कारण जर KYC झाली नसेल तर तुम्हाला पैसेच मिळणार नाही, कारण ते अनिवार्य त्या ठिकाणी बँकांनी केलेले असल्याची माहिती आपणच आता पाहिलेली आहे.
त्यानंतर बघा, मात्र त्यावर कोणतीच कारवाई होत नसल्याने लाडकी बहीण योजनेपासून वंचित राहते. बघा, त्यामुळेच तुम्हाला पैसे मिळत नाही. ही माहिती फुलंब्री येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती अनुराधा चव्हाण यांना कळल्यानंतर त्यांनी उपसरपंच डॉक्टर गोपाल वाघ यांच्यासह लाभार्थी महिलांना सोबत घेऊन थेट बँक ऑफ महाराष्ट्राची शाखा गाठली. शासनाने लाडकी बहीण योजना अंमलात आणल्याने प्रत्येक पात्र महिलेला याचा लाभ मिळाला पाहिजे. यासाठी बँकेत अतिरिक्त कर्मचारी वाढवावे. KYCसाठी महिलांना ताटकळत उभे करू नका. बघा, जर आपण पाहिलं तर महिलांना या ठिकाणी ताटकळत उभं राहावं लागतं बँकांमध्ये. यासह आदी सूचना बँकेत जाऊन अनुराधा चव्हाण यांनी शाखा अधिकाऱ्यांना केलेल्या आहेत. तर बघा, सूचना देखील या ठिकाणी दिलेल्या आहेत. शाखा अधिकाऱ्यांनी सकारात्मक चर्चा केली असून तांत्रिक अडचणी दूर करण्याचे आश्वासन दिले. त्यानंतर सभापती चव्हाण यांनी या माघार घेतली. वडोद बाजार येथील बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेत अनेक महिलांनी KYCसाठी कागदपत्रे जमा केलेली होती. मात्र त्यावर कोणतीही कारवाई होत नसल्याची माहिती मिळाल्यानंतर शाखा अधिकाऱ्यांना याचा जाब विचारला. शाखा अधिकाऱ्यांनी सकारात्मक चर्चा करून हा विषय मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. तसेच या संदर्भात बँकेच्या रिजनल अधिकाऱ्यांशी बोलणे झाले आहे. त्यामुळे पात्र लाडकी बहीण योजनेतील महिला लाभार्थ्यांना या योजनेचा तात्काळ लाभ मिळेल. तर बघा, त्यामुळे तुम्हाला तात्काळ लाभ हा मिळू शकणार आहे. तर लवकरात लवकर तुमच्या KYC होतील. ही बातमी फुलंब्रीची होती. तुम्ही जर फुलंब्रीमधून असाल तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. ज्या महिला त्या ठिकाणाहून असतील, त्या तालुक्यातून असतील, तर त्या महिलांनी नक्कीच सांगायचे. तर बघा, अनुराधा चव्हाण, सभापती, बाजार समिती फुलंब्री यांनी या ठिकाणी अशा पद्धतीने महिलांसाठी एक इनिशिएटिव्ह घेतला होता आणि महिलांच्यासाठी त्यांनी स्वतः त्या ठिकाणी बँक अधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे. बँक अधिकाऱ्यांनी सकारात्मक चर्चा करून हा जो काही विषय तो सोडवण्याचं त्या ठिकाणी आश्वासन देखील दिलेलं आहे. तर बघा, आपण सूचना देखील पाहिलेल्या आहेत. अजून एक महत्त्वाची माहिती बघा. तर बघा, जर आपण या ठिकाणी पाहिलं KYC वगैरे केल्यानंतर तुमच्या अकाउंटमध्ये किती रुपये जमा होतील. बघा, 1500 की 3000 रुपये, नेमके किती पैसे तुमच्या खात्यात जमा होणार, डिपॉझिट होणार, त्याची माहिती आपण पाहूया. भरपूर महिला यामध्ये त्या ठिकाणी अडचणीत आहेत. भरपूर महिलांना शंका आहे की 1500 जमा होतील की 3000 रुपये की 4500 रुपये. तर बघा, ह्या ठिकाणी क्लिअर करून टाकतो. ज्या महिलांचे अर्ज आत्ता मंजूर होतील, ज्या महिलांचे अर्ज आत्ता मंजूर होतील, ज्यांनी 31 ऑगस्टच्या अगोदर फॉर्म भरलेले आहेत, ज्यांनी 31 ऑगस्टच्या अगोदर फॉर्म भरलेले आहेत, अर्ज मंजूर होतील, त्या महिलांना मिळतील किती रुपये? 4500 रुपये. बघा, सर्व महिलांनी लक्ष द्या या ठिकाणी 4500 रुपये मिळतील. ज्यांनी 31 ऑगस्टच्या अगोदर अर्ज केलेले त्या महिलांना 4500 रुपये मिळतील. ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये अर्ज केले, म्हणजे या चालू महिन्यामध्ये 1 तारखेपासून ते 30 तारखेपर्यंत ज्या महिला अर्ज करतील त्या महिलांना मिळतील 1500 रुपये. कारण योजनेचा लाभ जो आहे तो 31 ऑगस्टच्या अगोदरच जुलै ऑगस्टचे पैसे मिळणार होते. ज्या महिला सप्टेंबरमध्ये अर्ज करतील त्या महिलांना 1500 मिळतील. ज्या महिलांनी 31 ऑगस्टच्या अगोदर अर्ज केला असेल त्या महिलांना 4500 मिळतील. आणि ज्या महिलांना अगोदर 3000 रुपये मिळालेले आहेत त्या महिलांना किती मिळणार आहेत? तर बघा, त्या महिलांना देखील मिळणार आहेत 1500 रुपये. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो काही लाभ आहे तो दिला जाणार आहे. आता संपूर्ण लाभ कधी मिळणार आहे? तर सप्टेंबर महिन्यात, म्हणजेच याच महिन्यात तुम्हाला हा जो काही लाभ आहे तो दिला जाणार आहे. बघा, येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये मी तुम्हाला फायनल तारीख देखील सांगून टाकेल की कोणत्या तारखेला तुमच्या अकाउंटला पैसे जमा होतील म्हणून. ठीक आहे, तर सर्व माता भगिनींनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, व्हिडिओला लाईक करून टाकायचे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करून टाका.
लाडकी बहीण योजनेची अगदी बारीक बारीक छोट्या छोट्या अपडेट्स पण तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिले जात असतात आणि संपूर्ण माहिती खरी असते. तर तुम्ही नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घेऊ शकता. आपण पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.